भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
माझ्या देशावर
माझ्या देशावर माझे
माझे खूप प्रेम आहे.
खूप प्रेम आहे.
माझा देश
माझा देश भारत मला
भारत मला खूप आवडतो.
खूप आवडतो.
मी माझ्या देशासाठी खूप
मी माझ्या देशासाठी खूप
काम करणार आहे.
काम करणार आहे.
मला माझ्या देशाचा खूप अभिमान आहे.
मला माझ्या देशाचा खूप अभिमान आहे.
हां, माझा देश
माझा देश
खूप मोठा आहे.
खूप मोठा आहे.
माझ्या देशाचं रक्षण
माझ्या देशाचं रक्षण
सैनिक करतो.
सैनिक करतो.
मला सैनिकांचा
मला सैनिकांचा खूप गौरव करावा वाटतो.
खूप गौरव करावा वाटतो. माझा देश समृद्ध आहे.
माझा देश समृद्ध आहे.
माझ्या देशाच्या
माझ्या देशाचा प्रत्येक
प्रत्येक नागरिकाने
नागरिकाने देशावर प्रेम करावे.
देशावर प्रेम करावे. 15 ऑगस्ट
15 ऑगस्ट
स्वातंत्र्य दिन आहे.
स्वतंत्रता दिन आहे.
जय हिंद.
जय हिंद.
जय हिंद.
जय हिंद.
भारत माता की भारत वंदे मातरम.
जय. माता की जय. वंदे मातरम.
वंदे
मातरम.